जय शिवराय. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याला आज बोलायचे. खरं तर राग आहे मनामध्ये, भावना व्यक्त करायच्यात, पण लोकशाही आहे, नाही बोलतायत इतक्या खालच्या पातळीवर. एक बाजारू प्रवक्ते आहेत, बाजारू त्या ठिकाणी व्याख्याते म्हणून ज्यांच्याकडे maharashtr बघतो असे amol mitkari यांनी काल स्टेटमेंट काय दिलं माहिती आहे? हो, ajit pawar गटाचे विधान परिषदचे आमदार जनतेतून ते गावात ग्रामपंचायत निवडून आणू शकत नाही, तर ते काय बाकीच्या गोष्टी करणार आहेत. परंतु त्यांना एक विनंती आहे की तुम्ही कोणाची डिग्री तपासायला लावताय? IPS असणारे अधिकारी anjna kushn यांची, त्यांची 2022-23च्या UPSCचे त्या मेंबर आहेत. ऑल इंडिया रँक त्यांची 355 आहे. अमोलजी, ऑल इंडिया रँक 355 आणि त्यांची तुम्ही डिग्री तपासायला लावता काय? आणि कोणामुळं? तर त्या अजितदादाला बोलल्या म्हणून. कोण अजितदादा? तर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, उभा maharashtr त्यांच्याकडं एक चांगला नेता म्हणून, एक खमक्या नेता म्हणून बघितलं जातं. त्यांची तेवढी इमेज आहे, तेवढं त्यांना लोक मानतात. परंतु कालच्या प्रकरणावरून लक्षात आलं की कोण कोणाला मानतंय. कारण कालचं जे प्रकरण आहे त्या ठिकाणी अवैध मुरुम, ज्याची कुठल्याही प्रकारची लिगल त्या ठिकाणी प्रोसेस नव्हती किंवा त्याला कसल्या अधिकृत प्रकारे त्या ठिकाणी त्या उत्खननाला मान्यता नव्हती आणि ते अनधिकृत असणाऱ्या मुरुम उपशाचा कार्यक्रम असताना तुम्ही त्या ठिकाणी ती IPS अधिकारी तहसीलदाराकडे ती तक्रार आली, त्यांनी IPS दर्जाचे अधिकारी असणाऱ्या anjna kushn यांच्याकडे ही तक्रार दिलेली आहे आणि त्या त्या ठिकाणी स्पॉटवर पाहणी करण्यासाठी गेल्या. त्यांनी तिथल्या लोकांना, जे तुमचे अजितदादा खास करून तुमचे कार्यकर्ते अवैध वाळू त्या ठिकाणी उत्खनन करत होते, त्यांना त्या ठिकाणी त्यांनी थांबवलं. त्यांनी तुम्हाला फोन केला आणि तुम्ही त्या IPS अधिकाऱ्याला त्या ठिकाणी दटवादटवी करायला लागले. तुमच्या आवाजात कोणीही बोलू शकतं. त्यात त्या बिचाऱ्या अधिकाऱ्याला वाटलं असेल की मुख्यमंत्री कायला एवढ्या, उपमुख्यमंत्री एवढ्या चिल्लर गोष्टीवर, त्यांना काय माहिती आहे तुम्हाला एवढ्या चिल्लर गोष्टीवर लक्ष द्यायची सवय आहे. कारण तुम्हाला तुमचे कार्यकर्ते टिकवायचे, जगवायचे, ते कोणत्या का मार्गाने जगणं तुम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. पण त्या बिचाऱ्या IPS अधिकाऱ्याला काय माहीत. असा खमक्या अधिकाऱ्याला तर आमचा सलाम आहे, नतमस्तक आहे. परंतु तुमच्याकडून ही अपेक्षा महाराष्ट्राला नाही अजितदादा. नंतर तुम्ही त्यांचा नंबर घेऊन त्यांना, बरं तुमचा नंबर घेत असताना तुम्ही त्यांचा नंबर घेतला, नंतर तुम्ही त्यांना कॉल केला का नाही माहीत नाही, परंतु त्या अधिकाऱ्याची जर बदली होत असेल, त्या अधिकाऱ्याला जर दबाव येत असेल दादा, तर हे आम्ही लक्षात घेऊ की तुम्ही केलं आहे. आणि ते तुमचे बाजारू प्रवक्ते amol mitkari यांना सुद्धा सांगा की असं करू नका. अहो खरं तर तुमच्याकडे एक खमक्या राजनेता म्हणून maharashtr बघतोय, परंतु तुम्ही खमक्या राहिलेले नाहीत. कारण आमच्या कालच्या मुंबईच्या मोर्चामध्ये लक्षात आलं, अहो एवढ्या लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव त्या ठिकाणी मोर्चासाठी आले होते. साधं तुम्ही ब्र शब्दसुद्धा काढला नाही. का काढला नाही? कारण तुम्ही कोणाच्या तरी ताटाखालचं मांजर होण्याचं काम केलं, हे तितकंच खरं आहे. परंतु आमची विनंती आहे, हे बाकीच्या गोष्टीवर बोलायचं नाही, पण anjna kushn सावयासारख्या एका सामान्य कुटुंबातून आलेल्या, एका चांगल्या घरच्या, चांगल्या शिक्षण घेऊन घराणेशाही नाही आहे. वडील बघितलं तर किती छोटं काम करतात, आई काम करते आणि त्याच्यातून हे तयार झालेलं एक लेकरू आहे. त्यांनी आज IPS 355वी रँक घेऊन या ठिकाणी काम करतायत आणि तुम्ही त्यांना जर अवैध कामामध्ये जर असं आडकांड आणत असाल तर ही अपेक्षा तुमच्याकडून नाही आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा अशा गोष्टी समोर येतील तेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्राला नव्हे देशाला माझी विनंती आहे की या गोष्टी आपण समोर आणल्या पाहिजे आणि अशा गोष्टी नको आहे. तुर्तास दादा तुमच्याबद्दल दुमत नाही, तुम्ही नंतर ती सारवासारव करतालाही तुम्ही म्हणलात की त्या ठिकाणी वाद होऊन कशाला वाद होईल हो? तुमचे कार्यकर्ते IPS अधिकाऱ्यासोबत वाद करत असतात आणि जर IPS अधिकाऱ्यासोबत जर तुमचे कार्यकर्ते वाद करत असतील तर मग त्यांना गुंड म्हणावं का कार्यकर्ता म्हणावं, हाही आमच्यासारख्याला प्रश्न आहे. जाऊ द्या, त्या बाकीच्या गोष्टीवर आपल्याला बोलायचं नाही, परंतु जे महत्त्वाचं आहे त्याकडे अगदी लक्ष द्या. आणि ते तुमच्या बाजारू प्रवक्ता काय amol mitkari त्यालासुद्धा सांगा की चाटायची म्हणजे किती हे करावी असं करू नका. आणि त्या खमक्या अधिकारी असणाऱ्या anjna kushn यांना माझा जय हिंद. आणि अन्यायावर जिथं असेल ajit pawar त्या ठिकाणी त्या माऊलीला बोलले पण का या माध्यमातून सांगण्याचं हे काम केलं. तूर्तसा थांबतो. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.